आज अनुलोमचे वस्तीमित्र पंकज खैरनार यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे अयोध्या येथून आमंत्रित श्रीराम मूर्ती प्रदान करण्यात आली. अयोध्या इथं प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून संपूर्ण भारतात हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जाणार असतानाच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे अयोध्या येथून आमंत्रित श्रीराम मूर्ती प्रदान केलेल्या मूर्तीचं नाशिक शहरातील सिडको परिसरातील तुळजाभवानी चौक येथूनही ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत प्रभू श्री रामचंद्रांचं पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील रहिवाशांनी पूजन औक्षण केलं. यावेळी संपूर्ण परिसर राममय झाला होता. Kiran Aher, news today, Nashik.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.